नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे मे 2023 या महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी, त्याआधी ही सूचना मात्र अवश्य लक्षात ठेवायची जी आम्ही प्रत्येक वेळेला करत असतो, ते म्हणजे नुसतं मुहूर्तावरती काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल मनामध्ये विचार ठेवू नका. कारण यशस्वी होण्याकरता आणि यशप्राप्तीकरता आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास आणि आपली हुशारी ही अत्यंत महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातील यश हे मिळतच नसतं. यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवायचं आहे. मग या सर्व मुहूर्त, या सगळ्यांमध्ये मुहूर्त मग का पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातील त्या त्या दिवसांची असलेली अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण मुहूर्त असं म्हणतो. पण आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तरी ते पोहऱ्यात येईलच कसं? आणि म्हणूनच मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे, परंतु हा सर्व सारासार विचार बुद्धीने करणंसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. चला मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचे यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा मुद्द्यांची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे यूट्यूबवरील चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ जसे प्रकाशित होतात आपल्या चॅनलमध्ये त्याची माहिती आपल्याला नोटिफिकेशनच्या द्वारे मिळते आणि आमचा एकही व्हिडिओ आपण चुकवू शकत नाही. पण मंडळी, त्याआधी थोडीशी माहिती घेऊया आमच्या ज्योतिष कट्टातर्फे आयोजित केलेल्या मे महिन्यातल्या कार्यक्रमाची, ती म्हणजे नृसिंहवाडी इथल्या कार्यक्रमाची. आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांचं पवित्र साधनेचं ठिकाण सांगलीजवळची नृसिंहवाडी नरसोबावाडी या ठिकाणी आपण 3 दिवसांचा साधना, उपासना आणि मंत्रपाठाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये ज्योतिष विषयाचा प्राथमिक अभ्याससुद्धा आपण करणार आहोत. आणि या अभ्यासक्रमामध्ये 3 विषय असणार आहेत, ते म्हणजे 12 राशींची सखोल माहिती आणि कुंडलीमधील असणारी 12 घरं नक्की काय प्रभाव पाडतात आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर आणि 9 ग्रह काय सांगतात. म्हणजे असा हा भरगच्च कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे 26, 27, 28 मे 2023, वार शुक्रवार, शनिवार, रविवार. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायची इच्छा असेल तर माहिती घेण्यासाठी आपण व्हाट्सअप करून आमच्या कार्यालयामध्ये ही माहिती मिळवू शकता. आमचा नंबर कार्यालयाचा 9892156163 हा आहे. चला तर मग आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेऊया ते म्हणजे मे 2023 या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्याचे मुहूर्त. आता याच्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं आणि डोहाळे जेवण. तर या महिन्यात आपल्या आग्रहावरून आपण पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांत या गोष्टींचे मुहूर्तसुद्धा माहिती करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण माहिती करून घेऊया ते म्हणजे साखरपुडा. साखरपुड्यासाठी या मे महिन्यातले शुभ मुहूर्त आपल्याला कुठले असणार आहेत? तर या मे महिन्यामध्ये 2, 3, 4, 7, 10, 11, 12, 15, 16 म्हणजे 12, 15, 16, त्यानंतर 21, 29 आणि 30 या तारखा मे महिन्यातल्या आपल्याकरता साखरपुड्यासाठी योग्य राहतील. डोहाळ्या जेवणाचे मे महिन्यातले मुहूर्त असणार आहेत ते म्हणजे 3, 7, 9, 21, 24, 25 आणि 30 मे. तर बारशासाठीचे जे मुहूर्त आपण ठेवलेले म्हणजे आपल्याकडे आहेत या महिन्यातले मे महिन्यातले ते म्हणजे 2, 3, 7, 16, 21, 24, 25, 29. बाळाचं जावळ काढण्याचा जो मुहूर्त पाहिला जातो तो मे महिन्यातला मुहूर्त असणार आहे 3, 4, 10, 21, 22, 24 आणि 25 मे महिन्यातल्या या तारखा असणार आहेत. गृहप्रवेशाचे मुहूर्त 3, 7, 11, 12 मे, 15, 21, 22, 24 आणि 25 मे या तारखांना गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण अगदी साध्या पद्धतीने गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. आपण स्वतःसुद्धा गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा एक शास्त्रोक्त व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, जेणेकरून काही कारणांमुळे जर आपल्याला गुरुजी ब्राह्मण उपलब्ध नाही झाले तर अवश्य आपण स्वतः गृहप्रवेश गणेश पूजन कलश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. ज्यांना या मे 2023मध्ये नवीन घराची वास्तुशांत करायची, हा फार मोठा विधी असतो मंडळी, हा आपण स्वतः न करता मार्गदर्शन गुरुजींच्या अंमलाखालीच करावं आणि हे मुहूर्त असणारे 3, 11, 12, 15 या मे महिन्यातले. तसेच या नवीन वर्षामध्ये भूमिपूजन आणि पायाभरणीचे जे शुभ मुहूर्त आहेत ते असणार आहेत 1, 10, 27 या 3 तारखा मे महिन्यातल्या. मंडळी, ही होती एकंदरीत आपल्या मे 2023 महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची शास्त्रोक्त माहिती. मंडळी, या महिन्यात प्रकाशित झालेल्या काही महत्त्वपूर्ण व्हिडिओंची लिंक आपण मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा आपण पाहू शकता, कारण काही वेळेला सगळेच व्हिडिओ पाहिले जात नाहीत, त्यामुळे अवश्य पहा. तसेच या वर्षामध्ये गुरु आणि राहूचा झालेला जो चांडाळ योग आहे 21 एप्रिलपासून सुरू होणार आहे, याचे सर्व 12 राशींवरती काय बरं परिणाम होणार आहेत याचेही स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रकाशित होणार आहेत. अवश्य हे व्हिडिओ आपल्या राशीसाठी, आपल्या राशीला त्याचा काय परिणाम मिळणार आहे ते सुद्धा पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करायचे असल्यास दर महिन्याला जे आपण राशी भविष्य प्रकाशित करतो, प्रत्येक राशीचं अगदी स्वतंत्र राशी भविष्य असतं, तर त्यामध्ये आपण त्या त्या राशीकरता शुभ दिवस दिलेले असतात. ते शुभ दिवस आपण आपल्या राशीनुसार घेऊ शकता. अवश्य ते माहिती करून घेऊ शकता की सोनं खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी, वाहन खरेदी करण्यासाठी तुम्ही ते मुहूर्त वैयक्तिक पद्धतीने वापरू शकता.
मंडळी, याशिवाय मुहूर्ताबद्दल जर काही माहिती असेल तर मात्र हवी असल्यास आपल्या शहरातील किंवा गावातील गुरुजी असतील, ब्राह्मण असतील, ज्यांना पंचांग वाचता येतं त्यांना ही माहिती आपण विचारू शकता. मंडळी, या मुहूर्तामध्ये ना आपण लग्नाचे मुहूर्त दिले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलानुसार पाहिले जातात. त्यासाठी ढोबळ मुहूर्तांचा उपयोग करणे शक्य नसतं. म्हणूनच ज्यांना अशा प्रकारे विवाहाचा मुहूर्त मुलामुलींच्या पत्रिकेच्या आणि राशीच्या अभ्यासावरून काढायचा असेल त्यांनी फक्त आणि फक्त आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधायचा किंवा व्हॉट्सअपवरून आपण आमची अपॉइंटमेंट ठरवून घेऊ शकता किंवा माहिती घेऊ शकता. अर्थात हे मार्गदर्शन मात्र सशुल्क असणार आहेत, कारण ह्याच्यामध्ये तारखांचा अभ्यास केला जातो, वेळेचा अभ्यास करावा लागतो दोघांच्याही लग्नकुंडलीनुसार, चंद्रकुंडलीनुसार. मंडळी, आपल्याला आपल्या वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन किंवा आपल्या पत्रिका विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असल्यास आमच्या कार्यालयामध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारे व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता. बऱ्याचदा फोन जर करायचा असला तर मात्र सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 ह्या काळामध्ये आपण फोन करून माहिती विचारू शकता, आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. वास्तू विषयामध्ये मार्गदर्शन करताना वास्तू कुठल्या प्रकारची असावी, वास्तूसाठी जमीन कुठल्या प्रकारची खरेदी करावी, असं बऱ्याच प्रकारचं मार्गदर्शन केलं जातं. तर पत्रिकेच्या मार्गदर्शनामध्ये नोकरी, व्यवसाय, गुंतवणूक, शिक्षण, विवाह, परदेशगमन, कोर्ट कचेरी याबद्दलची सखोल माहिती, आपल्या कुंडलीत नक्की काय लपलेली आहेत, खरंच त्यामध्ये यश आहे का, अपयश आहे का, त्याचा शास्त्रोक्त अभ्यास आपल्यासमोर सादर केला जातो. अर्थात त्यासाठी आपल्याला सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी 9892156163 या आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती आपण अजून काही माहिती असेल तर आपण ती घेऊ शकता व्हॉट्सअपच्याद्वारे. तसेच मंडळी, वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभमुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग किंवा विविध ग्रहयंत्र, त्यामध्ये गणेश रुद्राक्षसुद्धा आहे, ऐहिक सुखासाठी लक्ष्मी कुबेर यंत्र आहे, दक्षिणावर्ती शंका आहे, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा, सिद्धी गणेश, सरस्वती अशा अनेक यंत्रांवरती कामं केली जातात. याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर आम्हाला व्हॉट्सअप करा आणि या विषयातली माहिती घ्या आणि त्याचप्रमाणे तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. त्याचप्रमाणे ही दोन पुस्तकं चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार, या गुरुचरित्रसार पोथीची किंमत आहे 151 रुपये, तर 331 रुपये चैतन्य लहरी. अर्थात आपल्याला पोस्टल चार्जेस आणि पॅकिंगसहित हे खर्च असतात. आपण आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती गुगल पे करून आपला त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्याच नंबरवरती व्हॉट्सअप करून ही पुस्तके आपण घरपोच मागवू शकता. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. पुढच्या भागामध्ये आपण गुरु राहूचा होणारा जो चांडाळ योग आहे त्याचा परिणाम प्रत्येक राशीसाठी कसा होणार आहे, 21 एप्रिलला हा जो गुरु बदलतोय त्याचा परिणाम आपल्याला काय बरं मिळणार आहे आणि ह्या काळामध्ये होणारे काही अशुभ परिणाम टाळण्यासाठी नक्की काय बरं साधे सोपे उपाय करायचे आहेत, त्याकरता एक एक करून दर दिवशी आपण ते 12 व्हिडिओ प्रकाशित करणार आहोत. अवश्य ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.